नमस्कार मैत्रिणींनो, मी अनुसया सोनवणे Anu chya recipeमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण आखा मसूरची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी आखा मसूर 4 ते 5 तास भिजवून ठेवला होता. एक टोमॅटो घेतला आहे, एक कांदा, कोथिंबीर, 7-8 लसणाच्या पाकळ्या. तर आपण कांदा टोमॅटो बारीक चिरून घेऊ, कोथिंबीर लसूण ठेचून घेऊ. आणि आखा मसूर स्वच्छ पाण्याने धुवून 2 शिट्ट्या करून घेऊ. तर आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता 2 शिट्ट्या करून घेऊ. 2 शिट्ट्या होईपर्यंत आपण इथे कांदा टोमॅटो बारीक चिरून घेऊ. तर आपल्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. बघू शकता आपला आखा मसूर शिजून बघू शकता मस्तपैकी झालेला आहे. आपल्या इथे टोमॅटो चिरून झालेला आहे, कांदा चिरून झालेला आहे, कोथिंबीर लसूण ठेचून झालेला आहे. आपण शिजलेला अख्खा मसूर काढलेला आहे. ह्याची बारीक असं एकदम पेस्ट करून घेऊ बारीक, म्हणजे भाजी मिळून येईल. अख्खा मसूरची पेस्ट करून घेतलेली आहे. आपण कढई गरम करायला ठेवले, त्यामध्ये 2 चमचे तेल ॲड करू. तेल गरम करून घेऊ. तेल गरम झाले त्यामध्ये जिरे ॲड करू.
मम्मी, पप्पा कसे वाटते? मम्मी, मम्मी.
जिरे आणि मोहरीला सोनेरी कलर देऊ. जिरे मोहरीला सोनेरी कलर आलेला आहे, त्यामध्ये लसूण ॲड करू. जिरेला सोनेरी कलर देऊ. जिरेला सोनेरी कलर आणि त्यामध्ये कोथिंबीर ॲड करू. त्यामध्ये कांदा ॲड करू. कांदा असं मस्त परतून घेऊ. मस्त असला आपला कांदा परतून घेतलेला आहे. यामध्ये टोमॅटो ॲड करू. मस्त असं टोमॅटो परतून घ्यायचा. मस्तपैकी टोमॅटो परतून झालेले आहे. यामध्ये 1 चमचा काळं तिखट ॲड करू.
सब्जी मसाला, कांदा लसूण मसाला, एव्हरेस्ट मसाला, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ मिक्स करून घेता. मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये शिजवून घेतलेला अख्खा मसूर ॲड करू. मस्त असं मिक्स करू. यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू का. 2 मिनिट शिजवून घेऊ का. मस्त अशी भाजी झालेली आहे. यावर आपण कोथिंबीर बारीक चिरलेली ॲड करू का. बघू शकता. मस्तपैकी अशी आपली भाजी झाली. अशा नवनवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.